वाशी रेल्वे पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सानपाडा रेल्वे पोलीस स्टेशन येथे दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी एक महिला, अ, दोन मुली या सी एस टी ते पनवेल या असा ट्रॅव्हल करत असताना महिला डब्यामध्ये एक अ, अज्ञात महिला ही तिच्या पंधरा दिवसाच्या बाळासह त्या ठिकाणी चढली होती आणि त्या ठिकाणी त्या मुलींना तिने सांगितलं की मदतीसाठी बोलवलं आणि आपलं बाळ तिने सांगितलं की मला सीवूड्सला उत उतरायचं आहे, माझ्यासोबत सामान आहे, तरी कृपया मला तिथपर्यंत मग थोडंसं मदत करा. यावरून ते मुलींनी मदत केली आणि त्या मूल आपल्या त्या महिलेने त्या मुलींच्या ताब्यात दिलं. आ- कानुक्रमे अठरा आणि एकोणीस वर्षाचे त्या दोन मुली होत्या आणि त्या दिल्यानंतर ते सीवूडला उतरल्यानंतर ती अज्ञात महिला त्या ठिकाणी न उतरता ती परस्पर पनवेलच्या दिशेने निघून गेलेली आहे. आणि त्यावरून अ, वाशी रेल्वे पोलीस स्टेशन या ठिकाणी दोनशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम त्र्याण्णव बी एन एसनुसार गुन्हा दाखल आहे आणि सदर अ, अल्पवयीन त्या बाळाचा आईचा या ठिकाणी शोध घेण्यात येत आहे. तरी या वाशी रेल्वे पोलीस स्टेशनद्वारे आपणास आवाहन करण्यात येते की सदर महिला तिचा जो फोटो पब्लिश झालेला आहे तर त्या महिलेच्या अनुषंगाने काही माहिती असेल तर कृपया वाशी रेल्वे पोलीस स्टेशन येथे कळवावे, ज्यायोगे त्या बाळाचा आम्ही लवकरात लवकर शोध घेऊ शकू व पुढील कायदेशीर कारवाई करू शकू.
महाराष्ट्रातली वाटते की परराज्यातून आलेली अशी वाटते काय?
अ, महाराष्ट्रीयनच असण्याची शक्यता आहे. अ, बाळाची प्रकृती एकदम सामान्य आहे, ते बाळ व्यवस्थित आहे. त्याच पद्धतीने सदरची जी अज्ञात महिला आहे ही तीस ते पस्तीस या वयोगटातील आहे व तिचा आम्ही शोध घेत आहोत आणि सी डब्ल्यू सीच्या आदेशानुसार पुढील कारवाई त्या बाळाबाबत करण्यात येणार आहे.